हिंगणा म्हैसपूर गावात पहाटेच्या वेळी घडलेल्या एका मोठ्या कारवाईने संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. तब्बल 201 गोवंश जप्त करून जिल्हा प्रशासनाने मोठी कारवाई केली. पण या कारवाई दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अधिकृत पुतळ्याचेही अवमान झाला आणि आता यावरून बौद्ध समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी याला जाणूनबुजून केलेली कारवाई म्हटले असून यामध्ये जिल्हा क्रीडाधिकारी सतीशचंद्र भट यांच्यावर थेट आरोप लावण्यात आले आहेत. अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरीत आहे. या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया.
12 ऑगस्ट रोजी पहाटे हिंगणा तालुक्यातील म्हैसपूर गावात जिल्हा प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. पहाटे सुमारे 5 वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान 201 गोवंश जप्त करण्यात आले. प्रशासनाच्या या अचानक धडक कारवाईमुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. गावातील जयराम गोरक्षणावर ही कारवाई झाली आहे. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अधिकृतरित्या बसवलेल्या पुतळ्याचाही अवमान झालाय. स्थानिकांनी या घटनेला अत्यंत गंभीरतेने घेतलं आहे. स्थानिक कार्यकर्ते व नागरिकांनी प्रशासनाविरोधात संतप्त प्रतिक्रिया नोंदविल्या आहेत. त्यांचा आरोप आहे की ही कारवाई फक्त बौद्ध समाजाच्या गोरक्षणावर लक्ष्य करून करण्यात आली आहे. यामागील मुख्य जबाबदार म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट यांचे नाव पुढे येत आहे. स्थानिकांनी त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. स्थानिकांचा ठाम आग्रह आहे की जप्त केलेले 201 गोवंश तातडीने परत करण्यात यावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सन्मानजनक पद्धतीने पुन्हा बसवावा. कारवाई संबंधीचे सर्व आदेश आणि पंचनाम्याची प्रत संबंधित गोरक्षण व्यवस्थापनाला द्यावी. या घटनेनंतर हिंगणा म्हैसपूर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. स्थानिकांनी चेतावणी दिली आहे की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मोठं आंदोलन उभं केलं जाईल. आता प्रशासन या प्रकरणाकडे कसं पाहतं आणि स्थानिकांचा राग शांत करण्याकरिता काय उपाययोजना करते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
जयराम गौरक्षण या ठिकाणी काही दिवसापूर्वी अतिक्रमणच्या नावाखाली अकोला जिल्ह्याचे क्रीडांगण अधिकारी सतीशचंद्र भट नावाच्या व्यक्तीनं एका अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीवर जो अन्याय अत्याचार करून गौरक्षण उद्ध्वस्त केलं, त्या गौरक्षणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य असा पुतळा निर्माण होता आणि अनेक गायी वासरं या गौरक्षणमध्ये होते, परंतु जातीय मानसिकतेतून हे गौरक्षण उद्ध्वस्त केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा तोडण्यात आला. हा पुतळा का तोडण्यात आला आणि हे 200 गायी कुठे आहेत याचा जबाब विचारासाठी आज हिंगणा म्हैसपूर या ठिकाणावर जरा आक्रोश मोर्चा जुने शहर पोलीस स्टेशन पर्यंत आला. आम्ही निवेदनाच्या माध्यमातून माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना मागणी केली की आमच्या 201 गायी कुठे गेल्या आणि आमचा बाबासाहेबाचा पुतळा कुठे नेला. हा पुतळा सन्मानानं आपल्याला आम्हाला भेटला पाहिजे आणि 200 गायी परत आम्हाला भेटले पाहिजेत. या मागणीसाठी सगळ्या लोकांच्या मनात हा जनआक्रोश निर्माण केलेला आहे.
हिंगणा म्हैसपूर गावातील या कारवाईने केवळ गोवंश जप्तीचा प्रश्न निर्माण केला नाही, तर सामाजिक आणि धार्मिक भावना दुखावल्याचा मुद्दाही तीव्र झाला आहे. प्रशासनाने वेळेत तोडगा काढला नाही तर मोठं आंदोलन पेटण्याची शक्यता आहे.